प्रथम तर मी आज हे जे निषेध करते, अरे माकडा तुला काय माहित आहे? एवढ्या वर्ष झालं, तू किती वर्षाचा आहेस तुला माहित आहे का? तुझे तुझे जे वय आहे तेवढ्या दिवस कोणत्या बिळामध्ये लपला होतास रे? तेव्हा तू चरित्र वाचला ना आमच्या मोहम्मद पैगंबराचा. आता कोण तुला पूस दिली किंवा तुला ही करण्यासाठी सांगितलं आणि तू ही दंगल घडून आण म्हणून बोलले, किती पैसे घेतलास तू? प्रथम तर सरकारचाच निषेध केला पाहिजे, कारण ह्या सरकारनेच हे करायला सांगितलेलं आहे. कारण प्रत्येक वेळेस मुस्लिम महिलांबद्दल तर बोलतात, नंतर ध- धर्माबद्दल आहे, पुन्हा हिजाबबद्दल आहे, म्हणजे मस्जिदबद्दल आहे, मदरसेबद्दल आहे. हा सर्व आता स- संपून आता डायरेक्ट तुम्ही आमच्या मोहम्मद मोहम्मद पैगंबरांवर तुम्ही हल्ला करायला लागला. तुम्हाला काय सोडता असं वाटतं का? चरित्र बघ आणि नंतर आमच्या हुजूरवर तू चरित्राच्या ते बोट उचलायला ये. तुझं चरित्र काय ते तुला माहित आहे का? नागडा उघडा होऊन तू फिरतोस आणि आमच्या मोहम्मद पैगंबराविरोधात तू बोलतोस का? तुला तुम्हाला वाटत असेल की मुस्लिम समाज प्रत्येक वेळेस गप्प बसतो गप्प बसतो, ह्याचा अर्थ हे नाही. कारण आमच्याच मोहम्मद स- सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनं सांगितलं की आम्हाला सब्र करण्यासाठी, ते सब्र करतो म्हणून आज आम्ही शांत आहे. त्यांचा जर आम्हाला आदेश नसला असता की सब्र करण्याचा, तर आजपर्यंत तुम्ही टिकलं पण नसतो इथं. हे तुम्हाला प्रथम सांगते, कारण मुस्लिम समाज काय आहे, काय बांगड्या घातलेल्या नाही किंवा गप्प बसणार नाही. फक्त आमच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनं आम्हाला सब्र करण्याच्या सांगितलेलं आहे म्हणून आज आमचा मुस्लिम समाज गप्प आहे. नाहीतर एक व्यक्ती चार बायका करतो म्हणून तुम्ही जी सांगता ना काय, तर पुढे पण काही पण करू शकतो, एवढं त्यांच्या ताकद आहे या पुरुषांमध्ये. हे पण तुम्ही लक्षामध्ये घ्या. आणि महिलाही तशाच आहेत, जी सब्र करतात ना त्यांच्यात खूप ताकद असते, तेवढं लक्षात तुम्ही ठेवा. आणि तू गुगलवर सर्च कर की ह्या दुनियामध्ये सर्वात जास्ती व्यक्तिमत्व किंवा चरित्र ज्याचं छान आहे आणि कोणता व्यक्ती चांगला आहे. जर तू हा जर प्रश्न जर ज्यावेळेस टाकशील तर आमच्या मोहम्मद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचंच नाव येईल. मूर्खा, पहिला अभ्यास कर मुसलमानांचा आणि कुराण मधली काय दिलंय काय नाही. तू एक स्वतःला पंत महाराज समजतो ना, तर तू अभ्यासच केला नाही तर तुला काय माहिती राहणार आहे? प्रथमतः तो अभ्यास कर. ज्यावेळेस तू आमच्या कुराण शरीफचा अभ्यास करशील ना त्यावेळेस तू स्वतः स्वतःहून आहे ना तू मुंज करशील आणि मुसलमान हा ना हा धर्म स्वीकारशील भडव्या.
सरला बेटचे महंत मठपती रामगिरी महाराज आणि नाशिक येथील सिन्नर तालुक्यामध्ये पंचाळ गावी प्रवचन देत असताना मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आणि मुस्लिम समाजाविषयी अपशब्द या ठिकाणी वापरून खऱ्या अर्थात त्यांचा या ठिकाणी अवमान केला, मुस्लिम धर्माचा अवमान केला. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि रिपब्लिकन अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं त्यांचा पहिल्यांदा मी या ठिकाणी निषेध करतो. खरं तर स्वतःला या ठिकाणी महंत किंवा साधू संत म्हणून घेतात, परंतु साधू संत अशा पद्धतीनं नसतो. साधू संताला सर्व धर्म समभाव असतो. सर्व धर्माचं या ठिकाणी त्याला आधार म्हणजे आचरण केलं पाहिजे, सर्व धर्माचा या ठिकाणी मानपान केला पाहिजे. अशा पद्धतीनं या धर्मगुरूंनी किंवा महाराजांनी वागायला पाहिजे असते. परंतु या ठिकाणी कुणाच्या तरी सांगण्यावरून भारतीय जनता पार्टी असेल, आर आर एस एसवादी असेल, या लोकांच्या सांगण्यावरून कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये एखाद्या समाजाला डिवचायचं आणि दंगली घडवून आणण्याचं काम या संत महाराजांनी केलेलं आहे. तेव्हा मी या संत महाराजाला किंवा रामगिरी महाराजाला सांगू इच्छितो की महाराज, आपण फक्त आपल्या मठाचंच काम करावं, बाकीच्या धर्माविषयी टीका टिप्पणी करण्याचं काम बंद करावं. आणि त्यांच्या पाठीमाग कुणी असेल त्यांनासुद्धा माझं या ठिकाणी एक आव्हान आहे की आज तागायत मुस्लिम समाज या ठिकाणी वेगळ्या अर्थानं गप्प आहे. याचा अर्थ असा नाही की मुस्लिम समाज काय करू शकत नाही किंवा या महाराष्ट्रामध्ये काय करू शकत नाही किंवा देशामध्ये काय करू शकत नाही, खूप काय करू शकतो. परंतु या ठिकाणी कुठंतरी धर्माच्या बाबतीत धर्माच्या नावाखाली आंदोलन करण्याचं, दंगली पेटवणं ही या ठिकाणी मुस्लिम समाजाला नावं ठेवण्याचं काम परंपरा आलेलं असल्याचं सांगतेत, म्हणून या ठिकाणी शांत आहेत. आणि धर्म या ठिकाणी घेऊन देशामध्ये दंगली घडवणं या ठिकाणी कुठं थांबलं पाहिजे किंवा त्याच्या नावाखाली थांबवलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाज शांत आहे. याचा अर्थ असा नाही की मुस्लिम समाजाने बांगड्या घातल्यात किंवा मुस्लिम समाज गप्प आहे. तेव्हा आज हा शेवटचा इशारा आहे. आणि त्यांची बाजू घेणाऱ्या मुख्यमंत्री यांना सुद्धा या ठिकाणी मी ठणकावून सांगतो की उद्याच्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या संतालाच या ठिकाणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरा आणि बघा किती मतं भेटते तुम्हाला, आणि मग त्याच्यावरून सांगा तुम्हाला कुठली बाजू घ्यायची, काय घ्यायची. तुम्ही मुख्यमंत्री म्हणल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही सर्व सर्वांनाच या ठिकाणी बरोबर घेऊन गेलं पाहिजे. महंतांनी या ठिकाणी टीका केली म्हणजे त्यांना सुद्धा समजून सांगितलं पाहिजे, अशा पद्धतीनं टीका टिप्पणी करायला नाही पाहिजे. परंतु तुम्ही वेगळंच केले. संताला कोण हात लावल तर या ठिकाणी मी त्यांच्या पाठीशी आहे. अरे संताला या ठिकाणी कोण हात लावायला संबंधच येत नाही, तो संत आहे, पण संतांनी कसं वागलं पाहिजे हे तर तुम्हाला समजलं पाहिजे किंवा त्यांना समजलं पाहिजे. तेव्हा असे जे कृत्य केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हे कृत्य कुठं थांबलं पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि रिपब्लिकन अल्पसंख्याक विभाग याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. एवढी या ठिकाणी नोंद सरकारने आणि त्यातल्या त्यात महंतांनी घ्यावी अशी मी या ठिकाणी आवाहन करतो.